मातोश्री बाहेरची दृश्य आपण बघत होतो. या ठिकाणी मराठा कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी भेट नाकारल्यामुळे मातोश्री बाहेर मराठा कार्यकर्ते आपल्याला आक्रमक दिसत आहेत. तर या कार्यकर्त्यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आहे आणि या संवादादरम्यान त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. दानवे बोलतात.
काय म्हणणं आहे त्यांचं?
यांना म्हटलं मी की तुम्ही भेटायला आले तर साहेबांना सांगितलं का? मी आता साहेबांशी चर्चा करतो, दोन पाच जण भेटायला जर साहेबांनी अलाउड केलं तर बोलून घेऊ, पण आमची भूमिका काय विचारता, आमची भूमिका जग जाहीर आहे असं आम्ही सांगितलेलं आहे.
दानवे साहेब, तुम्ही आरोप करताय की भाजपचे लोक याच्यामध्ये असू शकतात,
असं मी म्हटलेलं नाही. मी असं म्हटलं की याच्यातल्या अर्ध्या लोकांचे भाजपचे पोस्टर लावत असतात मंत्रालयाजवळ, यांचे फोटो बघा, मी फोटो दाखवतो तुम्हाला. हे हो, बिलकुल जाणीवपूर्वक.
मग हे जाणीवपूर्वक केलं जात आहे? Thank you, thank you sir, thank
एक मिनिट, एक मिनिट, या, एक मिनिट.
तर मातोश्री बाहेर सुरू असलेला हा सगळा गोंधळ, मराठा कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत आणि दुसरीकडे Ambadas Danve त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मातोश्रीच्या बाहेर आले. त्यांनी थेटपणे या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधत उद्धव ठाकरे यांच्याशी आपण बोलणं करू अशा स्वरूपाचं आश्वासन या सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी आरक्षणाबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी हे सगळे मराठा कार्यकर्ते करतायत. आजपासनं खरं तर सगळ्या नेत्यांच्या घराबाहेर आंदोलनं.